आगरी नावाला न्याय दिलेला. मी आज जेवणाने तृप्त झालेलो आहे.
नमस्कार मित्रांनो, मी जयेश पाटील तुम्हा सर्वांचं स्वागत करत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचंच नाव आहे AagriTadka Gavran Taste. तर आजच्या व्हिडिओचा विषय आहे तो म्हणजे कोळंबी थाळी. आपल्या हॉटेलवर जी थाळी सर्वात जास्त चालते, जास्त थाळीला जी डिमांड आहे ती म्हणजे कोळंबी थाळी. तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटेल कोळंबी थाळीमध्ये कुठले कुठले आयटम येतात, त्याचप्रमाणे कोळंबी थाळी आपल्या हॉटेलवर किती रुपयांसाठी आहे, त्याचबरोबर आपण कोळंबी कुठून परचेस करतो, कोळंबी कशी साफ केली जाते, ते सर्व तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. तर हा व्हिडिओ संपूर्ण बघा व व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त शेअर करा व सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, प्रॉन्स आपण मच्छी मार्केटवरून घेऊन आलेलो आहे. साधारणतः या साईजची प्रॉन्स अवेलेबल आहेत आज. चला तर मग आपण प्रॉन्स एकदम स्वच्छपणे साफ करून घेऊया. तर एक एक प्रॉन्स आपण स्वच्छपणे व्यवस्थित साफ करत आहोत. प्रॉन्स साफ करताना एक काळजी घ्यायची असते, ती म्हणजे त्याच्या आतमध्ये जो काळा धागा असतो तो सुद्धा काढला पाहिजे, तेव्हाच प्रॉन्स पूर्णपणे साफ होतात. तर चला आपण पूर्ण प्रॉन्स साफ करून घेऊ व तुम्हाला मी दाखवतो या व्हिडिओमध्ये का आतमधला धागा कसा क्लीन करायचा असतो ते. आता मच्छीला आपण मसाला लावून घेऊया. मित्रांनो, मच्छीला मसाला लावून झालं की आपण मच्छीला 15 ते 20 मिनिटं मॅरिनेट करून ठेवू. त्यानंतरच मच्छी आपण तवा फ्राय करायला घ्यायची आहे. तर मित्रांनो, ही आहे आपल्या हॉटेलची कोळंबी थाळी. यामध्ये तुम्हाला 4 पीस कोळंबी फ्राय, कोळंबी रस्सा, त्याचप्रमाणे जवळा मसाला, भाकरी व राईस भेटेल.
ही KolambiThali फक्त आणि फक्त 170 रुपयाला आहे. जर कोणाला ही थाळी आवडली असेल व ही थाळी बघून खायची इच्छा झाली असेल, तर तुम्ही तुमच्या मित्रांसोबत व किंवा तुमच्या फॅमिलीसोबत तुम्ही हॉटेलवर व्हिजिट करू शकता. त्याचप्रमाणे आपण सध्या हॉटेलवर एक नवीन ऑफरसुद्धा सुरू केलेली आहे. जो कोणी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करेल त्यांच्यासाठी आपण फ्लॅट 10% डिस्काउंट सुरू केलेला आहे. तर तुम्ही नक्की हॉटेलला व्हिजिट करा व या थाळीचा लाभ घ्या.
टेस्ट अप्रतिम आहे. आणि आता जे मोठं असे चोखून चोखून आम्ही खातोय, एवढी चांगली टेस्ट आहे AagriTadka म्हणून, खूप चांगला आहे.
की AagriTadka हे हॉटेल एक नंबर जबरदस्त. पहिल्यांदा मी आलो आणि आज इथे जेवतोय मी. आज या ठिकाणी मी सुरमई खाल्ली, त्यानंतर कलेजी पोटा खाल्ला आणि सुका चिकन खाल्ला. मी अजूनपर्यंत असं जेवण कुठे मी खाल्लेलं नाही. आणि खरोखर आज जे इथले जे ओनर आहेत त्यांचा मी धन्यवाद करतो. त्यांनी खरोखर जे AagriTadka आहे, आगरी नावाला न्याय दिलेला आहे, आगरी नावाला न्याय दिलेला आहे. कारण ताजी मच्छी, ताजी फ्राय केलेली, चिकन पोटा कलेजी, भाकरी तांदळाची, ह्या सर्व गोष्टी तिथे अशा मिळणं अशक्य आहे. आणि पहिल्यांदा मी आतमध्ये आलो ना, तर मला वाटलं काय भेटणार इथे, पण आतमध्ये जेव्हा मी बसलो तेव्हा मी आज जेवणाने तृप्त झालेलो आहे, खरोखर तृप्त झालेलो आहे. त्याचे धन्यवाद देतो मी त्या AagriTadka हॉटेलचे, मी धन्यवाद करतो. त्यांचा स्टाफ वगैरे जबरदस्त, सर्व्हिस चांगली आहे, एक नंबर सर्व्हिस आहे, जबरदस्त.
ओके सर, धन्यवाद.